का पाहिजे तुम्हाला?
आबाजी, चुन्याची पुडी पाहिजे.
गंगू वहिनीसाठी नेत असेल हा चुन्याची पुडी.
आबाजी, चुन्याची पुडी कितीची आहे?
1 रुपयाची.
अबे रोहित, सरांनी तर आपल्याला 10 रुपये दिला ना आणि आबाजी म्हणून राहिले 1 रुपयाची आहे म्हणून.
अबे तर पांडू चांगला आहे ना, हं? खाजा घेऊन टाकून आपण मस्त बाकी पैशाचा खाऊ घेऊन टाकू.
अरे पांडू, पाहिजे का नाही?
हं, पाहिजे ना, पाहिजे ना आबाजी.
आज शाळेत नाही गेला का?
शाळेतूनच तर आला आबाजी आम्ही.
शाळेचे कपडे कुठे गेले तुझे?
आबाजी, उद्या 26 जानेवारी आहे ना, तर आज रंगीत कपडे घालून जावं लागते. शाळेमध्ये साफसफाई करावं लागते ना.
हो रे नालायका हो, साफसफाई करावी लागते शाळेमध्ये. हं? साफसफाई करावं लागते म्हणून इकडे फिरून राहिले का तुम्ही?
नाही नाही आबाजी, आम्हाला सरांनीच पाठवला, चुन्याची पुडी घेऊन ये म्हणाले.
असा म्हणजे शाळेसाठी पाहिजे का चुना?
हो ना आबाजी.
तर तसा म्हण ना, चुन्याची पुडी म्हणते, पोतळी म्हण. आता मी खायच्या चुन्याची पुडी देत होतो.
नाही नाही आबाजी, ते शाळेमध्ये सारवाच आहे, झेंडावंदन आहे उद्या, तर त्याच्यासाठी चुना पाहिजे.
हा हा, घे पॅकेट घे चुन्याचा.
आबाजी, ते टेबलवर पैसे मांडलो.
हो ठीक आहे ठीक आहे.
रोहित, तू शाळेत जा हा चुना पॅकेट पकडून.
मी एकटाच काऊन जाऊ पांडू, तू पण चल
अरे झाडू ना पावडाही सांगितला ना सरांनी, तर मी घरी जातो आणि झाडू ना पावडा आणतो. तू हा चुना ने.
ना. ठीक आहे.
अरे पांडू, इकडे इकडे.
का झाला आबाजी?
अरे 10 रुपये दिला ना तू?
हो, आमच्या सरांनी 10च रुपये दिला.
10 रुपयाला 1 किलो चुन्याची पोतळी मिळते का? 15 रुपयाची झाली ते, 5 रुपये पाहिजेत अजून. ए पांडू, बरोबर सांग, तुझ्या मास्तरने 10 रुपये दिला का?
हो ना आबाजी, विचारून घ्या रोहितला.
हो आबाजी, 10च रुपये दिला सरांनी.
अभि तर काही समजते का नाही तुमच्या मास्तरांना? 10 रुपयात कुठं चुन्याची पोतळी मिळते का? दे आणि ते पोतळी आणि इकडे आण, हे 10 रुपये आणि जा. हं? अजून 5 रुपये मागू ना तेव्हा नेशील.
तर आबाजी, हा रोहित चुना नेते आणि मग 5 रुपये आणून देते.
नाही नाही नाही, तसं नाही. आता तुझ्या घरच्या राहायला असता तर दिलोही असतो. दे आणा इकडे पोतळी आणते चुन्याची.
का आबाजी, आणून देतो ना पैसे.
अरे तर जाऊन सांग तू आपल्या सरांना, 15 रुपयाची होते म्हणा, 5 रुपये आण अजून. पोतळी न्यायला आता मग तुमचे सर म्हणतील हां राहू द्या नंतर द्याल. हां मग गेली आठवण विसरून म्हणजे झालं. कोणाचं नुकसान होईल? माझं नुकसान होईल.
हे घे पांडू, चुन्याची पोतळी घे, चल पैसे मागून आणून.
घ्या आबाजी हे.
जा अजून 5 रुपये मागून आणा, मग न्या हे पोतळी.
जा रोहित, 5 रुपये मागून आणशील.
नाही बाबा, मी नाही जात एकटा, तू चल सोबत. सरांनी तुझ्याकडे पैसे दिला होता.
का डरपोकच आहेस तू? चल.
हे मास्तर आहे ना मोठे शहाणे आहेत, त्यांना समजत नाही का चुन्याची पोतळी आता 10ला मिळते का? मास्तर सारखी चुंगूस नाही पाहिलो मी.
सिटी कोटला आणून तसे ना आपण आता खातावरच जावं लागेल आणायला. हट, ते खाताच्या डुंगावर नाही जात. कोणाच्या इथं मिळेल नाही का? तुमच्या घरी नाही आहे का? नाही ना, गुड्डी ताईच्या इथं असेल, पण ते गुड्डी ताईची आजी बोंबलते. चल ना जाऊन पाहून. पण सिटी कशामध्ये आपण शेण धरून काही पन्नी गिन्नी तर पकडलाच नाही. हो ना, चल आमच्या घरी चल. हं? आमच्या घरी आहेत जिल्ह्या, दोन जिल्ह्या पकडून.
ए सिटी, तुम्ही दोघी जणी इकडे का करून राहिले?
का म्हणते पांडू, का झालं?
दोघी जणी का करून राहिले? हं, शाळेत झाडझूड करायची आहे ना? थांबा, तुमचं नाव सांगतो सरांजवळ.
हा, जा जा, मोठा शहाणा आहे, नाव सांगतो मला. आम्हीच नाव सांगतो ना तुमच्या दोघांच्या. तुम्ही इकडे फिरून राहिला ना?
ए शहाणी, चुप राय. आम्हाला सरांनी पाठवला दुकानामध्ये चुना आणायसाठी.
हा, पाठवला तर चुना कुठे आहे तर? तुम्ही तर दुकानाकडूनच येऊन राहिले ना.
सरांनी आम्हाला 10च रुपये दिला, 15 रुपयाला मिळते चुना पाकिट. तर आता पैसे मागायला चालला 5 रुपये अजून.
खोटा बोलून राहिला तू.
विचार बरं, रोहितला विचार बरं, मी खोटा बोलतो का तर?
हो ना सिटी, चुना घ्यायसाठीच गेलो होतो आम्ही, पण तुम्ही दोघी इकडे फिरून राहिले. नाही रे रोहित, आम्ही फिरू नाही. आम्हाला मॅडमनीच पाठवलं सेन आणायसाठी, म्हणून आम्ही आलो सेन आणायसाठी.
<laughs>
ए चुप रे, कशाला हसून राहिला?
<laughs> कोणता काम दिला तुम्हाला टीचरनी?
सेन आणायचं. का झालं, याच्यामध्ये हसावं लागते का? बघ, तुझं नाव सांगेन मी मॅडम जवळ. चल ना सिटी, असू दे त्याला, आपण पॉलिथिन आणून ना, चल ना. हो, चल चल. बापा सूर्यकांता ताई, आज कपडे वगैरे शिवायचे नाही आहेत का? आहेत ना कावेरी, शिवायचे आहेत कपडे. दुकानात गेली होती धागा घ्यायसाठी, मिळाला नाही धागा. मला तर वाटला तू गेली असशील वावरामध्ये. तुझी वहिनी गेली ना वावरामध्ये, ललिता ताई? माहीत नाही बापा मला. हो, त्या शांताताईच्या वावरात जातो म्हणे बापा चोप लावायसाठी. हो, माझी सासू गेली आहे तरी. माहीत नाही, मला बरंच नव्हता वाटत, तर मी लवकर झोपून उठलीच नाही. शांता वहिनी आल्या होत्या आमच्या इथं पण, तर माझी सासू गेली आहे तरी. हो का, गंगू मावशी गेली का? कावेरी येते का घरी? कशाला ताई? साड्यांना फाल लावली, ते तुरपाई करायची आहे, करून देशील का? त्या दिवशी म्हणली होती ना घरी राहीन तर करून देईन म्हणून. हो ठीक आहे ना, येतो येतो. किती साड्या आहेत ते तुरपाई करायच्या? आहेत, 5 साड्या आहेत. ते पांडूच्या शाळेचा ड्रेस धुतो ना मग येतो मी. माझ्या लक्षातच नव्हता बा ड्रेस धुवायचा आहे म्हणून. मी म्हटले की हा पांडू तर शाळेचे कपडे घालून गेला नाही. मग त्याचे पप्पा म्हणायला बसले, उद्या 26 जानेवारी आहे, प्रजासत्ताक दिन आहे, झेंडा वंदन आहे, तर उद्या घालून जाईल नाही का म्हणून, धुधा करून ठेवशील म्हणून. तर आता भिजू टाकले, तुम्ही आवाज दिले, धुवून टाकतो आणि मग येते. हो ठीक आहे ना, ठीक आहे, ठीक आहे मग. ये. हो हो, येते येते.
Mummy, mummy.
बापा, हा पांडू काहून आला शाळेतून? अरे का झालं पांडू? हा, तब्येत बरी आहे की नाही तर तुझी? हा, काहून वापस आला शाळेतून?
मम्मी, माझी तब्येत वगैरे बरी आहे.
तब्येत बरी आहे म्हणते आणि घरी आला ना तू?
मम्मी, झाडू पाहिजे मला, झाडू. झाडूसाठी आलो मम्मी. शाळेचा परिसर सगळा झाडून काढायचा आहे ना मम्मी, तर झाडू आणा म्हणाले सर घरून. शाळेमध्ये का झाडूही नाही ठेवत का तुमच्या? आहेत मम्मी झाडू आमच्या शाळेमध्ये, पण एक दोनच आहेत ना. आता मुलं आहेत जास्त झाडणारे, तर मग आमचे सर म्हणाले आपापल्या घरून आणा म्हणून. बस हाच राहते तुमच्या. हां, 26 जानेवारी आली, 15 ऑगस्ट आला की बस, हं, झाडू नेता घरून आणि मग वापसही नाही आणत. पूर्ण मोडमाळ होते ना मम्मी.
मम्मी, अजून पावडा पण पाहिजे. कोणता एकच सामान नाही, पावडा नाही, नाही तर झाडू नाही. पावडाही पाहिजे ना, झाडूही पाहिजे. का मम्मी, आमची शाळा चांगली दिसल्या नाही पाहिजे का? हो, तर शाळेमध्ये घ्यायला पाहिजे ना पावडा बिवडा. हं? सगळे मुलांनाच आणायला लावतात, नेहमी काम पडतेच पावड्याचा. का मम्मी, दे ना, मी कॅप्टन आहो ना, मग मला न्यावं लागते. बापा बापा, मोठा कॅप्टनवाला.
मग मलाच सांगितलं ना, मग बाकीच्या मुलांना नाही सांगितलं.
दे ना मम्मी, दे ना. हो बापा, देते देते. आणि हो रे पांडू, तो नवीन शर्ट कशाला घालून गेला? का घालू तर मम्मी मग? टी शर्ट घातला असता ते हिरवीवाली. हट, नुसती हिरवी टी शर्टच घालू. का होते तर ते हिरवी टी शर्टच घालून गेला असता. राहू दे, राहू दे आता मम्मी. आणि मम्मी, माझे शाळेचे कपडे धुतली का? त्यांना चांगले प्रेस वगैरे करून ठेवशील मम्मी? हो, धुताव ना धुताव, टाकली आहे भिजू. का मम्मी, कधी धुशील? कधी वाढतील कपडे? हं, वाढतात वाढतात. आता धुते ना, उन्हात वाळू टाकते. मी पावडा आणून देते ना, तो समोर झाडू आहे ना अंगणामध्ये, तो वालाच नाही.
अगं मुलींनो, एकत्र जमा करा ना कचरा, एकत्र जमा करा एका ठिकाणी आणि त्याला पेटवायचा. अरे, दोन तीन जणी कसे एकत्र झाडू लावता हं? तू त्या बाजूने हो. हा, तिकडून आण तू झाडत आणि तू त्या साईडने झाडत आण.
रोहित, बरोबर लाव ना तू चुना, हा बरोबर लाव, एकदम राऊंड आल्या पाहिजे.
सर, बघा ना, खालून कसं छान लावलं तर.
हां हां, तसंच तसंच आल्या पाहिजे एकदम राऊंड. हां, वरती पण तसंच तेवढाच राऊंड कर. या तीन चार झाडांना सगळ्यांना लावायचं आहे.
Yes sir.
बघ, सांडू नको देऊ, सांडू नको देऊ, बरोबर लाव, बरोबर लाव.
सर, बघा ना, बघा सर, हा पांडू कुठे चढला?
काय झालं मुलींना, तुम्हाला कामं नाही आहेत का? तुम्ही कामं करा तिकडे.
मॅडम, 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 तो बघा ना, पांडू कुठे चढला तर. हा पोरगाही ना मोठा विचित्र आहे बाबा. वरती कशाला चढला हा स्लापवर? सर, तुम्ही सांगितले का याला चढायला?
नाही ना मॅडम, मी नाही सांगितलं. मी तर यांना म्हटलं की तुम्ही हे तोरण बांधा. ए पांडू, खाली उतर, खाली उतर. कशाला तिथं स्लॅबवर चढला? हा, पडला बिडला म्हणजे?
सर, तुम्हीच तर म्हटलं तोरण बांधायला, म्हणून चढलो मी.
अरे बाबा, तुला फक्त बंडल धरून ठेव म्हटलं. हा, मोठ्या मुलाला बांधू दे, तू उतर खाली, शहाणपण नको करू तिथं.
नाही ना सर, नाही ना सर, नाही पडत मी. मी बांधून देतो आणि मग उतरतो.
सिटी, तुम्हाला शेण आणायला सांगितली होती ना, आणलं का? हो मॅडम, आणला ना. चला, तिकडे सडा वगैरे टाकायचा आहे. हो मॅडम. मावशी, झाला का चहा पिऊन? दे, नेऊन ठेवतो कप मी.
थांब ना हो बापा कुंता, पेऊ तर दे चहा.
मावशी, चहा पिऊन व्हायचाच आहे.
मोठा गरम आहे. तू पेऊ नाही टाकली का?
हो, माझा चहा पिऊन झाला. ललिता ताई, तुमचा झाला चहा पिऊन का व्हायचा आहे? झाला बाप्पा, माझाही झाला चहा पिऊन. गरम गरम पेला तर पेल्यासारखा वाटते. दे कोणता कप दे. मा ताई, आणत होती ना मी आता कप. हा, मावशीचा पिऊन व्हायचा आहे म्हणून थांबली. हो का, मावशीचा चहा पिऊन व्हायचा आहे का? हो ना, मावशीचा चहा पिऊन व्हायचाच आहे. अन ताई, तू नाही पेली ना चहा? पेली ना मी, तिकडेच पेली आतमध्येच.
मस्त चहा बनवली शांता. नाही तर हे आमच्या घरची बनवते माझी सून, मार गोड गोड बनवते.
हां, होते ना मावशी, कधी कधी होते, बिघडून जाते. नाही ताई, कावेरी ताईची सवयच आहे, जास्त गोड चहा बनवतात त्या. हो का? एखाद किलो गेली नाही का चोप कमी? मला झाली ना ताई दोन वाप्याची चोप, नाही तर झाला असता तुझा वापा. नाही हो, ते तर तुझ्यासाठीच दिला होता तुझ्या नंदेने. हां, जाऊ दे आता, एक वापा आहे तर तिथं टाकून देईन धने बिने काही. लवकर लवकर लावला म्हणून झाला चोप लावून. बसला नाही काही नाही, फक्त एक वेळा पाणी पिला. हो ललिता, बरोबर म्हणते तू. जेवण बिवण केला असता तर अजून टाइमपास झाला असता नाही का? नाही तर का, म्हणूनच तर म्हणली मी की नाही धरू टिफिन गिफिन म्हणून. गाडगुड केला ना आला घरी बा. आता आल्यावर मस्त चहा वगैरे झाला तरी, नाश्ताही झाला, आता चहाही झाला. चला बापा, आता घरी काम आहेत अजून. ललिता, चोपचा पाला ने ना. हो, घेऊन जातो थोडासा. थांब, आणतो मी. कुंता, आता तुझी ननद हो म्हणून दिला ना 50 रुपये किलो चोप, नाही तर दिला नसती, दुसरी राहिली असती तर, नाही का? हो, दुसरे घ्यायला गेले असते ना तर नाही दिला असता 50 रुपये किलो. आता भाऊजीच गेले होते आणि आमच्या इथले पिंकीचे पप्पा गेले होते, तर आता भावाकडूनच का जास्त घ्यायचं आहे नाही का? माझ्यासाठी तर असेच दिला म्हणा. देतात नाही तर का, तर बहिणीच्या घरी झाला तर बहीणही देते ना, भावाच्या घरी झाला कोणताही तर भाऊही देते. हा, घे ललिता. बाबा शांताताई, माझ्या एकटीसाठीच? कुंता आणि मावशी, मावशी नाही नेत का? नेतील ना, त्या पण नेतील. आता बसतात, तू चालली ना घरी? असा. ताई, आपले सबस्क्रायबर्स विचारत होते ना, संगीताताई ठाकूर विचारत होते की कांद्याची चोप कशाला म्हणतात म्हणून आणि मुठ्ठे कसे बनवतात म्हणून. हो हो, कमेंट्स केले आहेत त्यांनी, मी पण वाचले. तर संगीताताई, तुमचा प्रश्न आहे तर उत्तर सांगते मी तुम्हाला. आता कांदे तर सगळ्यांना माहीतच आहे, सगळ्यांच्या घरी उपयोगात येतातच म्हणा कांदे. कांद्याशिवाय कोणतीच भाजी वगैरे बनत नाही. तर त्या कांद्याचा बी राहते, तो बी आधी वाप्यामध्ये टाकतात मातीमध्ये, तो 1-1.5 महिन्याच्या नंतर मग त्याला तिथून काढून अर्ध्यामधून कापून मग दुसऱ्या जागी लावतात. जसं आम्ही आज लावलो तर कांदे कांदे लावतात आणि अर्धा कापतात, ते वरची पानं हे मुठ्यासाठी किंवा चिले, खूप काही चांगले चांगले पदार्थ बनतात ह्या पानापासून. तर ह्या पानांना धुवून चांगला बारीक कापून घ्यायचं आणि त्यामध्ये जिरा, तिखट, मीठ, हळद, तांदळाचा पीठ, गव्हाचा पीठ असं सगळं एकत्र घालून मिक्स करून घ्यायचं चांगलं. अशा मिश्रणाची कांद्याच्या पानाची भाकर पण बनते आणि रशाचे मुठ्ठे पण बनतात. पाटोडीचा रसा आपण जसा बनवतो त्यासारखा रसा बनवायचा आणि मग हे मिश्रण छोटे छोटे लड्डू बनवून त्यामध्ये टाकायचा आणि शिजू द्यायचा, बस झाली भाजी. आणि जर मोकर बनवायचा आहे तर वाफेवर शिजवू द्यावा लागतात. आता आशा करते बा कळलं असेल तुम्हाला. म्हणजे कांद्याची लागवड करतात तेव्हा त्याला कापतात, तो वरवरचा जो पानं राहतात त्यांचा यूज चिले बनवण्यासाठी, मुठे बनवण्यासाठी अशा पद्धतीने करतात. बाजारामध्ये तर मिळते, तुम्ही आणून यूज करून बघा, छान लागतात. जर तुम्हाला हवी असेल तर एक रेसिपी मी बनवून व्हिडिओमध्ये टाकू शकते, तसे कमेंट्समध्ये सांगा मग. शांताताई, कशामध्ये नेवता? हातामध्येच आणले ना. काही थैला बिला द्या ना. हट बापा, एकही थैले नाही आहेत घरी. तर थैला नाही असेल तर पन्नी बिन्नीमध्ये द्या ना.
शांता, मलाही देऊन दे बाबा, मी जातो आता.
अहो ताई, मलाही देऊन दे, मी पण चालली घरी. चालल्या का सगळ्या जणी? हो ना ताई, आता कामाची वेळ झाली ना, आता सायंकाळ होत आहे ना. ठीक आहे, तुम्ही घेऊन जा.
ओ सिटी, ओ सिटी.
काय झालं मम्मी?
सिटी, अंगणातला झाडू नाही दिसून राहिला ना. हं, झाडतो म्हणले अंगण तर झाडू नाही दिसून राहिला. सकाळी झाडझूड केली मी वावरात जायच्या आधी, तिथेच ठेवली होती, आता आहेच नाही.
मम्मी, मी शाळेत नेली ना तो झाडू.
मस्त काम आहे सिटी तुझ्या. तो झाडाच्याच झाडू घेऊन गेली.
मम्मी, तर शाळा वगैरे झाडायची होती ना, गल्ल्या वगैरे झाडायच्या होत्या. पूर्ण साफसफाई नाही केला का? उद्या 26 जानेवारी नाही आहे का?
हो नेली, तर झाडू कुठं आहे? तर आणली नाही का वापस?
नाही मम्मी, शाळेतच राहिला.
हे बापा, आता ह्या पोरीच्या का करावा काही समजत नाही.
मम्मी, लवकर स्वयंपाक कर, लवकर जेवण करून झोपायचं आहे.
काहून लवकर जेवण करून झोपायचं आहे?
उद्या लवकर 5 वाजे उठायचं आहे ना मम्मी.
बापा बापा, 5 वाजेपासून उठून का करशील तू?
लवकर शाळेत जायचं नाही आहे का?
हो, तर 7 वाजे जायचं आहे ना. 6 वाजे उठली तरी होते तयारी.
नाही नाही मम्मी, 6 वाजे बोलवलं आहे टीचरनी. ते रांगोळ्या पिंगोळ्या काढाव्या लागतात ना, आणि मग अजून आमचे कार्यक्रम वगैरे आहे, तर तयारी वगैरे नाही करावं लागेल का?
तर झेंडा वंदन व्हायच्या आधीच तुमचे कार्यक्रम सुरू होणार आहेत का?
नाही मम्मी, झेंडावंदन झाला की लगेच कार्यक्रम सुरू होणार आहे. आणि मम्मी, तुम्हाला पण यायचं आहे शाळेमध्ये. मॅडमनी निमंत्रण पत्रिका दिला आहे, आपल्या पालकांना आणायला म्हणत होते.
हो येऊन ना, कार्यक्रम आहेत तर येऊन नाही तर का बघायसाठी?
नाही मम्मी, आधीच येशील.
अरे तर तुझे पप्पाजी येतील ना, हं? झेंडा वंदन करायला तुझे पप्पाजी येतातच, मी नंतर येईन.
आणि मम्मी, नाश्ता बनवून देशील?
हो बापा, बनवून देईन.
बघ मम्मी, 6 वाजे जायचं आहे, हं? 5 वाजे उठशील तू पण, मला पण उठवशील.
हो हो, उठवीन उठवीन.
म्हणून लवकर स्वयंपाक कर मम्मी.
हो ना बाबा, आता झाडू बिडू तर लावू दे आता वावरातून आली तर. आणि हे कपडे कसे केले तर हं? आणि ते सेना बिनाचे सगळे डाग गिग पाडली.
मम्मी, आम्ही सडा वगैरे टाकला ना शाळेमध्ये.
बाप रे बाप, घरी तर एक दिवस सडा नाही टाकत आणि शाळेमध्ये सडा टाकायला गेली.
आमच्या मॅडमनी टाकायला सांगितलं ना, मग सगळे जणी टाकला आम्ही.
बस शाळेतलं काम ऐकत जा, मॅडमचं काम ऐकत जा. हं? घरी मम्मी सांगते नाही ऐकायच्या.
हट मम्मी, का लावली तू?
घरी तर थोडीशी झाडू येईन का काही काही नाही. हं, कचरा राहील तरी झाडू नाही लावत आणि शाळेमध्ये झाडू लावते.
सगळीच मुली मुलं करतात ना मम्मी.
नाही नाही, केल्या पाहिजे, चांगला आहे. आता दुसरा झाडू बांधावा लागेल बापा मला झाडायसाठी.
मम्मी राहू दे, मी अंगण झाडून देतो, तू स्वयंपाक कर.
हां राहू दे राहू दे, झाडते मीच. जाते कपडे चेंज कर, हातपाय धु. इंदू, अ इंदू, आहे का नाही बाबा हे घरी? असेल म्हणा, दरवाजा तर खुल्लाच होता. अ इंदू. हो आली आली. शांताबाई या ना. का करत होती ते इंदू, स्वयंपाक मांडली की का? हं? 3-4 वेळा आवाज दिली. नाही हो बापा शांताताई, स्वयंपाक बिंपाक मांडायचीच आहे. आता तिकडून झाडू बिडूच लावून झाला, आता हातपाय धुते म्हटले. आज दिवसभर खूप कामं झाले. कशाचे कामं झाले? अरे उद्या 26 जानेवारी आहे तर ग्रामपंचायतमध्ये गेली होती ना, साफसफाई केली ना सगळी. तूच केली का ते इंदू? नाही नाही, बाकी सदस्य होते. कामं नाही होत पण तोंडाने सांगावं लागते, हं, इकडे जा तिकडे जा, असा कर तसा कर, याच्यातच माणूस थकून जाते. ते तोरण बिरण लावायची होती, ते लावलो झाली. मग म्हटले उद्या कधी रांगोळी बिंगोळी काढीन, हं, आताच रांगोळी बिंगोळी काढून टाकली. हो का?
हो, मग एक माणूस केला, त्याच्या हाताने पूर्ण साफसफाई करायला लावला. मग त्याच्यानंतर एक मेंबरीन बाई होती आणि मी सडा बिडा टाकला आम्ही, चुना बिना मारून झाला. आता 5 तिकडेच वाजले. बस आत्ताच आली आली, चहा वगैरे पेली आणि झाडू गिडू लावली आणि म्हटले आता हातपाय धुते. बस ना शांताबाई, चहा बनवते. नाही नाही इंदू, मी बसत वगैरे नाही. हा चोपाचा पाला आणून दिली. म्हणत होती ना चोप लावाल तर पाला द्याल म्हणून. हो बाबा, बरा झाला आणून दिले तर. यावर्षी ना चोपाच्या पाल्याचे आयते बिते खायला मिळालेच नाही. बसा ना, चहा ठेवते. नाही नाही, मी आताच चहा पिली आणि म्हटलं आताच नेऊन देते. याल उद्या शांताबाई, याल हं, ग्रामपंचायतमध्ये झेंडावंदन करायला. हो हो, येईन ना येईन. तसे निमंत्रण पत्रिका सगळ्यांना दिला म्हणा. हो का, आली असेल घरी आता, मी वावरातच होती. इंदू, थैला देऊन दे बाबा वापस. आता का खालीच थैला देऊ का? राहू द्या ना, नंतर आणून देईन मी. नाही नाही, एकही थैला घरी राहत नाही. काही नाही होत, खालीच द्या, काही दिले पाहिजे असं आहे नाही. मग वेळेवर ना एक थैला मिळत नाही, आठवण विसरून जाते. मग ज्यांच्या इथं गेला त्यांच्याच इथं राहते. हो, तो तर आहे म्हणा. देते देते, खाली करून देते.